नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Yojana या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल रविवारी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी समोर आलेली होती. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता रविवारी मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या तारखेला तुम्हाला एकोणीसवा हप्ता मिळणार आहे, तर मित्रांनो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वीस तारखेला निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीत महायुती सरकारकडून तसेच महाविकास आघाडीकडून अनेक मोठ्या घोषणा आणि अनेक नवीन योजना शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सरकार आल्यावर सुरू करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता महायुती सरकार नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करत असतो. त्याचप्रमाणे केंद्र सरकार पी एम किसान या योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला वर्षाला एकूण बारा हजार रुपये महायुती सरकार या दोन्ही योजनेकडून देते. तर मित्रांनो, आता निवडणुका झाल्यावर जसे महायुती सरकार राज्यात येईल तेव्हा महायुती सरकार आता शेतकऱ्यांना बारा हजाराऐवजी आता पंधरा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता देखील रविवारी म्हणजेच या येणाऱ्या चोवीस तारखेला मिळणार असल्याची माहिती तसेच Fix अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता आता चोवीस नोव्हेंबर म्हणजेच रविवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जो काही निधी आहे तो केंद्र सरकार वितरित करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.